तुमच्याकडे नॉलेज आहे, स्किल आहे, तुमच्या कोचिंग किंवा कन्सल्टेशनमधनं लोकांना खूप फायदा होतोय, मात्र तुम्हाला तुमचा हा कोचिंगचा बिझनेस एका पर्टिक्युलर लेवलच्या वर स्केल करता येत नाही, बरोबर ना? जर हा तुमचा प्रॉब्लेम असेल तर मी तुम्हाला इन्व्हाइट करतोय मिलियन डॉलर कोच या कॉन्सेप्टमध्ये, ज्या कॉन्सेप्टमध्ये तुमच्या सध्याच्या लोकल कोचिंग बिझनेसला ग्लोबल बिझनेस बनवण्यासाठी मी मदत करणार आहे. साधारणतः AIचा वापर, टेक्नॉलॉजीचा वापर, ऑटोमेशन सिस्टम या सगळ्यांचा वापर करून तुमच्या कोचिंगच्या बिझनेसला रिझल्ट ओरिएंटेड तर आपण करणार आहोतच, मात्र तुमच्या कोचिंगसाठी तुलनेने जास्त पैसा देऊ शकणारा आणि त्या कोचिंगचा पुरेपूर फायदा घेणारा कस्टमर कसा शोधायचा याचं देखील सिक्रेट मी तुम्हाला रिव्हील करणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर कृष्णा भानुसे, मी फाउंडर आहे बीइंग ब्लिसफुलचा आणि आजपर्यंत लाखो लोकांच्या आयुष्यामध्ये हेल्थ, वेल्थ, रिलेशनशिप आणि करिअर यामधलं मुबलकता आणण्यासाठी मी त्यांना मदत केलेली आहे. आणि याच रोलमध्ये मी तुम्हाला बघतोय, कारण मी जगातील सगळ्यात मोठी मराठी कोचेसचं जे एक एम्पायर आहे, एक जी कम्युनिटी ती बिल्ड करण्याच्या मिशनवर आहे आणि तुम्ही देखील या मिशनचा एक पार्ट होऊ शकतात. तर तुमच्याकडे जर एखादी अशी स्किल आहे जे स्किल वापरून तुम्ही इतरांना मदत करू शकाल त्यांचं आयुष्य चांगलं व्यतीत करण्यासाठी, तर आता या स्किलला जगासमोर नेण्याची वेळ आलेली आहे. मिलियन डॉलर कोच या 90 मिनिटांच्या फ्री मास्टर क्लासच्या माध्यमातून ही सगळी कॉन्सेप्ट मी तुम्हाला समजून सांगणार आहे. सो लगेच खालील लिंकला क्लिक करा आणि AIच्या मदतीने टेक्नॉलॉजी वापरून तुमच्या कोचिंगच्या, कन्सल्टिंगच्या बिझनेसला जगासमोर नेऊन एक मिलियन डॉलर कोच म्हणून तुमचं आयडेंटिटी सिद्ध करण्यासाठी तयार राहा. लिमिटेड सीट्स आहेत, त्यामुळं act fast and register now.